नमस्कार, मी Bharat Satpute, लातूर, महाराष्ट्र. Marathi भाषेचा प्रचार प्रसार, Marathi भाषा समृद्ध करण्यासाठी महाराष्ट्राच्या बाहेरही अनेक राज्यामध्ये, जगभरामध्ये प्रयत्न होतो आहे. असाच एक उल्लेख गुजरातमधील Renuka Arts या साहित्यिक आणि सांस्कृतिक चॅनल्सचा, चळवळीचा उल्लेख करावा लागेल. आसावरी इंगळे यांनी हे विविध माध्यमातून, अनेक उपक्रमातून Marathi भाषा समृद्ध करण्यासाठी खूप पावले उचललेली आहेत. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. संख्येच्या दृष्टीनं माझी 5 डझन पुस्तके प्रकाशित झाली आहेत, ज्यामध्ये 12 कवितासंग्रह, 10 वात्रटिका संग्रह, 8 कथासंग्रह, 6 बालसाहित्य, 6 व्यक्तिचरित्र, 7 इतर पुस्तके, 6 पुस्तके माझ्या साहित्यावरती संपादित झालेली आहेत. या पुस्तकासाठी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून जवळजवळ 109पेक्षा जास्त पुरस्कार हे लाभलेले आहेत, जे पुरस्कार मी स्वीकारलेले आहेत. माझं नुकतंच वयाच्या 62व्या वर्षी हे 60वं पुस्तक जागरण नावाचं आत्मचरित्र हे प्रकाशित झालेलं आहे. हे प्रकाशित होऊन आता साधारण एक वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. या वर्षभरामध्ये 250पेक्षा जास्त समीक्षा या प्राप्त झालेल्या आहेत, ज्यातल्या 175 समीक्षा वेगवेगळ्या वृत्तपत्रातून, नियतकालिकातून, मासिकातून प्रसिद्ध झालेल्या आहेत. या ज्या समीक्षा ज्यांनी लिहिलेल्या आहेत हे गोवा असेल, आंध्र, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली, परदेशातून या समीक्षा या प्राप्त झालेल्या आहेत. याची 5वी आवृत्ती नुकतीच निघालेली आहे. जागरणचा Hindi, इंग्रजी, Kannad, गुजराती भाषेतून अनुवाद हा चालू आहे. लवकरच तो आपल्याला उपलब्ध होईल.
जागरण हे माझे व्यसन, भ्रष्टाचार, कॉपी किंवा ज्या काही वाईट प्रवृत्ती आहेत त्याच्याविरुद्धचा हा लढा आहे. माझा व्यक्तीविरुद्ध कधीही लढा नाही. माझा लढा आहे तो वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध. या स्वराज्याचे सुराज्य करायचे असेल तर आपणाला हे जागरण केलं पाहिजे. ही भूमिका मी या जागरण पुस्तकामध्ये मांडलेली आहे. मला असं वाटतं की देवळामध्ये ताटवाटी ठेवून लग्न न झालेल्या एखाद्या अविवाहित माणसाला हे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणं हे फार सोपं आहे. पण नोकरीमध्ये राहून संसार असलेल्या माणसानं भ्रष्ट यंत्रणेच्या विरुद्धामध्ये लढायचं म्हटलं तर आईचं दूध आठवतं. एवढं परखडपणे जगताना अनेक संकटांना हे सामोरे जावं लागतं. हा लढा लढण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. मी तसा फार धुतल्या तांदळासारखा स्वच्छ आहे असा माझा दावा नाही. माझ्या आयुष्यातल्या काही चुका या जागरणमध्ये मी आवर्जून त्याचा उल्लेख केलेला आहे. खूप चांगलं मुखपृष्ठ सरदार जाधव म्हणून माझे संभाजीनगरचे आमचे स्नेही आहेत, त्यांनी हे चांगलं मुखपृष्ठ काढलेलं आहे. या जागरणमध्ये मी सुरुवात करताना माझं बालपण याने मी सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये मी असं म्हटलेलं आहे की दिवाळी मागून आणलेल्या झोळ्यावर आम्ही भावंडी तुटून पडताना आप्पा म्हणायचेही, अरे वाटण्या तर होऊ द्या की रं. घरात खुंटीला संबळ तुंतुनं अडकवायचे आणि अंगणात जर्मनच्या भगुन्यांनी झोळा उलथवायचे. बुंदीचे लाडू, चकल्या, शंकरपाळे, कुंडुळे, करंज्या, शेवचिवडा हे बघून ते कधी खाईन असे व्हायचे. प्रत्येकाच्या दोन वाटण्या व्हायच्या. जुनी फाटके कपडे यायचे, तेही ज्याचे त्याच्या अंगाच्या मापाप्रमाणे वाटून घ्यायचे. असं बालपणाची सुरुवात झाली. त्यातल्या एका प्रसंगाचा उल्लेख करतो. गल्लीत मुलीच्या अंगावरले दागिने बघून माझ्या ताईलाही असे दागिने असावेत हे वाटणं साहजिक आहे. मग ती शेताकडे आल्यास खेळताना बाबळीची फुलं कानात घालायची आणि त्याच बाबळीच्या वाळलेल्या शेंगा एका दोऱ्यात ओवून त्याचं पैंजण करायची. त्या शेंगांचा आवाज तिला आनंद द्यायचा. राखी पौर्णिमेला दुकानातली राखी घेणं शक्य नव्हतं. मग कापसाला दोरा बांधून ओल्या हळद कुंकवात बुडवून त्याची राखी तयार करून ती तिच्या गुरुजींच्या घरी जाऊन बांधायची. त्यांनी ओवाळणी टाकलेल्या एक दोन पैशात नवी पाटी आणायची. असा बालपणाचा उल्लेख मी केलेला आहे. असा कॉपीच्या विरोधामध्ये मी जेव्हा लढा लढलो तेव्हा जिथे जिथे पूर्वी निकाल जो लागायचा तो 90-95% खाली नव्हता. पण मी जेव्हा केंद्र संचालक तिथे राहिलो, भरारी पथकात, बैठे पथकात तिथे मी राहिलो, तेव्हा मात्र तो निकाल नेहमीपेक्षा 70 ते 80% खाली यायचा. म्हणजे ह्या कापीचा जो सारं आहे याला कोण कारणीभूत आहे? मला असं वाटतं की माझ्यातला शिक्षक कारणीभूत आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. शिक्षकानं कसं वागावं, कसं वागू नये, या दोन्ही गोष्टी मी जागरणमध्ये उल्लेख केलेला आहे. शाळा तुम्हाला बोलकी करायची असेल, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात जाणे म्हणजे शिक्षण नाही, तर शाळा हे जीवन मुलांचं घडवायचं असेल तर कुठले उपक्रम घ्यावेत असा उल्लेख आहे. मी नोकरीच्या शेवटी शेवटी तर नोकरीच्या गावी 5 वर्ष भादा इथे औसा तालुक्यात आहे, लातूरजवळ, तर तिथे मी मुक्कामी राहिलो आणि सुट्टीविना शाळा चालवली. पहाटे 5:30-6ला माझी शाळा भरायची, मुलांचे व्यायाम सुरू व्हायचे. रात्री 8:30पर्यंत विविध उपक्रम शाळा, हे मी या जागरणमध्ये आवर्जून उल्लेख केलेला आहे. मला असं वाटतं की शिक्षकांना शाळा समृद्ध करायची असेल तर त्यांनी जागरण आवर्जून वाचावे. माझा सर्वात जास्त जीव हे या साहित्यावरती आहे. मी एका कवितेमध्ये उल्लेखही केलेला आहे की नाही झुकलो पोटासाठी, झुकलो नाही पाण्यासाठी, तहानेची ही कोरड घेऊन जगतो आहे कवितेसाठी. नकोत मजला रात्रीच्या गाड्या, नकोत मजला कात्रीच्या माड्या, कवितेमधून फुलवीत राहीन माणुसकीच्या अफाट वाड्या. कविता माझी माझी प्रेयसी, कविता माझी माझी आई, संसाराच्या वादळ वेळी कविता माझी जाई जुई. नाही हरलो उद्यासाठी, झुरलो नाही गाद्यासाठी, नाही हरलो उद्यासाठी, झुरलो नाही गाद्यासाठी, श्वास माझा सळसळतो आहे लक्ष फुलांच्या कवितेसाठी, लक्ष फुलांच्या कवितेसाठी.